कालावधीमध्येच आज तरुण युवकांच्या हाताला काम लागावं याकरता पंढरपूरमध्ये एम I D C आपण निर्माण केली साहेब. मंगळवेढा तालुक्यामध्ये आज कित्येक वर्षे ओलांडली, आम्ही लहानपणापासून ऐकत होतो मंगळवेढ्याच्या पाणी प्रश्नावर अनेक उमेदवार या ठिकाणून निवडून गेले, त्या ठिकाणी देशात गेले, देशातलं दोन नंबर पद घेतलं, राज्यात गेले, राज्यातलं एक नंबर पद घेतलं, परंतु माझ्या या ठिकाणी दक्षिण भागातल्या या तालुक्यातल्या जनतेला जो पाण्याचा प्रश्न आहे हा सोडवण्याचा कधी प्रयत्न केला नाही. साहेब, आपल्याला सांगावं असं वाटतं, पोटनिवडणुकीमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला होता की मला एकशे सहावा आमदार तुम्ही द्या, या ठिकाणी या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मी सोडवूनच त्या ठिकाणी मत मागायला पुढच्या निवडणुकीला येणार आहे म्हणून सांगितलं होतं. आणि आज साहेब तो प्रश्न आमचा सुटलाय. या चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेचाही प्रश्न सुटलाय. म्हैसाळवरून जवळजवळ एकोणीस गावांना पाणी देण्याचाही प्रश्न आमचा सुटतोय. दक्षिण भागाला या ठिकाणी पाणी मिळतंय. आणि साहेब, वेळेअभावी खरं मी जास्त अजून बोलण्यासारखं बरंच आहे. या मतदारसंघामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये शंभर कोटीचं हॉस्पिटल असेल, निंबोनीमध्ये बेचाळीस कोटीचं हॉस्पिटल असेल आणि या निमित्तानं पंढरपूरमध्ये जे कॉटेज हॉस्पिटल आहे ते दोनशे बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी निर्माण करण्याचं काम या अल्पावधीमध्ये केलेलं आहे. परवाच मुख्यमंत्री महोदयांनी एक हजार बेडचं हॉस्पिटल हे सरकारी हॉस्पिटल या ठिकाणी महाराष्ट्रात कुठेही नाही अशा पद्धतीचं सुसज्ज हॉस्पिटल या ठिकाणी निर्माण करण्याचं केलंय. साहेब, आज हे बघत असताना बऱ्याचशा गोष्टी आहेत. मला तुम्ही आपण साहेब दहाच मिनिटं झालेत, भाषण तर माझं खूप मोठं आहे, परंतु मी आज आपल्याला मागण्याच त्या ठिकाणी करतोय की साहेब आपल्याला आपण सगळे ज्या ठिकाणी या पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये म्हणजे पंढरपूर मंगळवेढा रस्ता हायवे असेल किंवा ज्या ठिकाणी आता आपण साहेब आला नळदुर्गवरनं, मी त्या ठिकाणी तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलं होतं किती वेळात येणार आहेत, त्यांनी सांगितलं चाळीस मिनिटात. पण साहेब आपण असे रोड केले आहेत की रोडनं जरी आला असता तर तुम्ही पस्तीस मिनिटात आला असता साहेब. अहो सोलापूरला जायचं आम्ही दीड तासात पोचतोय का दोन तासात पोचतोय अशी अवस्था या ठिकाणी होत होती. आणि पंढरपूरवरून त्या ठिकाणी सोलापूरला जायचं म्हणजे दोन तासात पोचायचं आहे का अडीच तासात पोचायचं आहे अशी परिस्थिती होती साहेब. परंतु आज तुमच्यामुळं या ठिकाणी आमच्या पंढरपूर मंगळवेढ्यातली जनता Pandharpur तर जवळजवळ या ठिकाणी एक तासाच्या आत पोचतंय, पन्नास मिनिटात पोचतंय आणि मंगळवेढ्यातून साहेब पस्तीसाव्या मिनिटात त्या ठिकाणी सोलापूरला पोचतोय आम्ही.
अशा पद्धतीचे रस्ते आपण केलेत. आज पंढरपूरला आपण साहेब पालखी मार्ग मोठा केला, पंढरपूर मंगळवेढा हा रस्ता केला, पंढरपूर सांगोला केला, पंढरपूर कराड रस्ता हायवे केलाय, पंढरपूर सातारा रस्ता हायवे केलाय, पंढरपूर फलटण पालखी मार्ग केलाय, त्या ठिकाणी पंढरपूर टेंभुर्णी रस्ता हायवे केलाय, पंढरपूर शेतफळ हायवे केलाय, पंढरपूर मोहोळ आपण शेत साहेब नॅशनल हायवे आपण निर्माण केलाय. एवढ्या हजारो कोटीचा निधी आपण साहेब दिलेला आहे. त्यामुळं आज आमच्या पंढरपूरमध्ये ही आज पांडुरंगाची नगरी, जगाचा पालनहार, त्याला आठवड्याला जवळजवळ दर शनिवार रविवार तीन ते पाच लाख भाविक त्या ठिकाणी येतात. हे खरं म्हणजे आपण केलेल्या रोडची किमी आहे साहेब आज. त्यामुळे आमच्या इथल्या छोटे मोठे व्यापाऱ्यांचा सुद्धा चांगला व्यापार वाढतोय. पण साहेब अडचण अशी आहे की हे सगळे हायवे एवढे आपण हजार कोटीचे दिलेले आहेत, थोडी आमची एक उणीव आपण जर भरून काढली की पंढरपूरला पूर्ण अख्खा रिंग रोड हा मंगळवेढा गोपाळपूर हा सगळा जर रिंग रोड केला तर तिथल्या जड वाहनाची कायमस्वरूपी समस्या या निमित्तानं कायम संपेल. या आज ही मागणी करतो साहेब आपल्याला. शिवाय मंगळवेढा आता आपण आलो रत्नागिरी नागपूर हायवे, मंगळवेढा शहरामध्ये त्या ठिकाणी आपल्यालाही फॉलोअप केला, पण त्या काम पूर्ण होत होतं. आमच्यातल्या बऱ्याच मंडळींनी त्या ठिकाणी सांगितलं की मंगळवेढा बोराळे रस्ता एक आहे, त्या मंगळवेढा बोराळे रस्त्यावर एन एच एकशे सहासष्ट साहेब, त्यातलं चेनेज नंबर आहे तीनशे चोवीस. या तीनशे चोवीस चेनेजला त्या ठिकाणी अंडरग्राऊंड जर पास केला साहेब एखादी बैलगाडी, कारण आमच्या सगळ्या शेती त्या बाजूला आहेत, फिरवून जर त्या ठिकाणी जर त्या फ्लायओव्हरच्या खालून यायचं म्हणलं तर जवळजवळ एक किलोमीटर दीड किलोमीटर प्रत्येक शेतकरी असेल, कारण आमची सगळी शेतकरी सायकलीवर जातात, मोटरसायकलवर जातात, बैलगाड्या जातात, नांगराला त्या ठिकाणी बैल तिथून जातात, तर हे लांब फिरून जावं लागतंय. त्याच्याऐवजी जर अंडरग्राऊंड पास जर तिथं दिला तर नक्कीच आमच्या सर्व शेतकऱ्यांना तिथल्या तीन चार गावांना चांगल्या पद्धतीचा फायदा होईल साहेब. शिवाय आज आपल्याला अजून एक मागणार आहे साहेब, जो रेल्वे मार्ग आहे हा रेल्वे मार्ग म्हणजे पंढरपूर मंगळवेढा आणि विजापूर हे जर कनेक्टिंग केलं तर हे कनेक्टिंग केलं तर त्या ठिकाणी दौंड वगैरे या येणाऱ्या गाड्या आहेत पुणे मुंबईवरून, ह्या डायरेक्ट विजापूरला कनेक्टिंग होतील आणि हा जवळचा मार्ग होऊ शकतोय. शिवाय दुसरी रेल्वे लाईन अजून एक पाहिजे साहेब, ज्या कोकणातून रेल्वे येतात ज्या कोकणातून रेल्वे येणार आहेत त्या सांगोल्यापर्यंत येतात आणि सोलापूरला जर जायचं म्हणलं तर Pandharpur, कुर्डवाडी आणि त्या ठिकाणी परत सोलापूरला फिरून यावं लागतंय. त्याच्याऐवजी जर सांगोला मंगळवेढा डायरेक्ट जर सोलापूर कनेक्टिंग केलं तर हा शंभर टक्के मार्ग चांगल्या पद्धतीचा मोकळा होईल आणि या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना जो शेतीमाल आहे हा शेतीमाल डायरेक्ट त्या ठिकाणी व्यापारी असतील किंवा परराज्यात असेल किंवा एक्सपोर्ट करता आज या ठिकाणी येईल. शिवाय साहेब अजून सगळ्यात महत्त्वाचा विषय मंगळवेढा उपसा सिंचन सातशे कोटीची योजना आहे. या सातशे कोटीच्या योजनेला या निमित्तानं साहेब हा खूप मोठा प्रकल्प आहे. हा आपल्या झाला तर आपल्याकडून होईल, मला शंभर टक्के खात्री आहे की मंगळवेढा उपसा सिंचन आणि म्हैसाळ योजना या दोन योजना या तालुक्यामध्ये चांगल्या कार्यरत आहे साहेब. दुष्काळी भाग आहे, नवीन योजना झालेल्या आहेत, आत्ता पाणी आमच्याकडे आलेलं आहे. तर या योजनामध्ये साहेब आपण ड्रीप इरिगेशन या ठिकाणी आर के व्ही आय म्हणजे राष्ट्रीय कृषी विकास योजना या अंतर्गत ही सेंट्रलची योजना, या योजनेअंतर्गत त्या ठिकाणी आता अनुदान राज्य सरकार ऐंशी टक्के त्या ठिकाणी ड्रीपला देतंय, त्याचा वीस टक्केचा फक्त फरक आहे. हे वीस टक्के जर आपण त्या ठिकाणी स-, केंद्र सरकारकडून जर दिले, राज्य सरकारकडून ऐंशी टक्के, केंद्राकडून वीस टक्के, शिवाय शेततळं पन्नास टक्के त्याला अनुदान शे-, राज्य सरकार देतंय, त्याला जर केंद्र सरकारने पन्नास टक्के दिलं आणि सोलर पंपला नव्वद टक्के त्या ठिकाणी जे अनुदान मिळतंय त्याला दहा टक्के जर दिलं साहेब केंद्राने, असं म्हणजे ड्रीपला वीस टक्के, शेततळ्याला पन्नास टक्के आणि त्या निमित्तानं जे सोलर पंप आहे सोलर पंपाला जर दहा टक्के अनुदान दिलं आपण तर साहेब आर के व्ही आय मध्ये आपण शंभर टक्के करू शकताय. तर ह्या ठिकाणी हे जर पर्सेंटेज दिलं तर शेतकऱ्यांना free of cost solar pump, शेततळं आणि या निमित्तानं सर्व ड्रीप शेतकऱ्यांच्या शेतात त्या ठिकाणी होईल, जेणेकरून आज पाटानं पाणी जर हे साहेब आम्हाला दिलं तर हे जवळजवळ सतरा हजार आणि अकरा हजार जवळजवळ ठीक आहे, ठीक आहे, पाचशे कोटी हजार कोटी या निमित्तानं मिळू शकते.
राहू दे, राहू दे. ते वरचं आणलं नाही वाटतं त्यानं. वरचं आणलं नाही वाटतं वरचं ते. राहू दे जरा.
तर आमच्या मंगळवेढ्यामध्ये केंद्राकडून त्या ठिकाणी बसवेश्वर राष्ट्रीय स्मारक निर्मिती या निमित्तानं मंगळवेढ्यामध्ये व्हायला पाहिजे साहेब. शिवाय संत चोखामेळा स्मारकासाठी सुद्धा सत्तावीस कोटी राज्य शासनाने दिलेले आहेत, त्याला सुद्धा कमी पडणार आहेत. तर या ठिकाणी तेरा संत या मंगळवेढ्याच्या भूमीवर आज या ठिकाणी सर्व महाराष्ट्राला दिलेले आहेत आम्ही. तर या संतांची संत सृष्टी सुद्धा होणे खरं म्हणजे ह्याला एक दोनशे कोटी जर आपल्याला जर मिळाले तर नक्कीच संत सृष्टी या निमित्तानं उभारेल. तर साहेब या निमित्तानं एवढंच सांगतो की तीन हजार कोटीचा हिशोब या ठिकाणी विरोधकांनी मागितलाय. मला या निमित्तानं सांगायचं, आता येताना पत्रकार म्हणतो ते साहेब आता कर्नाटकमध्ये शंभर टक्के आपलं सरकार येतंय म्हणजे येतंय असं मला पत्रकार म्हणले. मी म्हणलं असं कसं काय? नाही, तुम्ही साहेबांच्या कानावर घातलं पाहिजे. मी विचारलं कसं काय? अहो म्हणले पायगुणच त्या समोरच्याचा असा आहे. अहो म्हणले पोटनिवडणुकी त्याला उभारू नको म्हणतो ते, त्याच्या आईला तिकीट देत होते, त्यावेळेला त्यांना ऐकलं नाही, त्यावेळेला राष्ट्रवादी गेली, त्याचं सरकार गेलं. तेव्हा ती खाली तुम्हाला मी बोलत नाही साहेब, खालची बोलते तुम्हाला. तर हे सोडलं, बी आर एसला गेले. अहो त्या बिचाऱ्याचं दोन वेळा सरकार आलं होतं, दोन टर्म आलं होतं, त्या बिचाऱ्याचं सरकारही पाडलं आणि त्यालाही पाडलं. परत पवार साहेबांनी म्हणले ही चूक मी परत करणार नाही. परत पवार साहेबांकडे तिकीट मागायला, पण पवार साहेब म्हणले ह्याला तिकीट द्यायचं नाही. परत काँग्रेसमध्ये, आणि आता उद्या काँग्रेसचे कर्नाटकचे मुख्यमंत्री इथे येणार आहेत म्हणून सांगितलं. त्यामुळे साहेब तेवीस तारखेनंतर कर्नाटकमध्ये भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी सरकार शंभर टक्के येणार आहे, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि तीन हजार कोटीचा हिशोब या निमित्तानं मला मागितलाय, तीन चार पानं आहेत. मी आता या निमित्तानं सगळं वाचून दाखवतो की आरोग्य विभाग एकशे पासष्ट कोटी,
वर येतो वर थोडंसं.
बर ठीक आहे.
एवढं एवढं आहे.
आज या ठिकाणी जवळजवळ तीन हजार कोटीच्या ऐवजी या ठिकाणी तीन हजार सातशे एकोणसत्तर कोटीचा हिशोब मी आणलेला आहे. कोणा कुठे चेक करायचा बघायचा तिथं बघू द्या. आणि याच्यामध्ये Pandharpur M I D C आणि एक हजार कोटीचं जे एक हजार बेडचं हॉस्पिटल आहे हे यात पकडलेलं नाही. हा फक्त निधी जो या मतदारसंघामध्ये केलेला आहे त्याचा या निधी या निमित्तानं दिलेला आहे. आणि या निमित्तानं मी आज साहेबांचं मनापासून मी आभार मानतो की आज या मागण्या आमच्या मान्य करून या ठिकाणी या पूर्ण कराव्या, या मंगळवेढा पंढरपूर मंगळवेढा जनतेला त्या ठिकाणी न्याय द्यावा. शिवाय साहेब एम I D C मध्ये एक आपलं सगळं हे शेवटचं एक खूप महत्वाचं आहे साहेब, मी विसरलो एकदम. एम I D C मध्ये आम्हाला साहेब तुम्ही एखादा शब्द कोणाला जरी टाकला, कुठल्याही उद्योजकाला, जगातल्या म्हणतोय मी, या जगातल्या उद्योजकाला टाकला तर आमच्या एम I D C मध्ये प्रोजेक्ट येतोय. तर एक दहा हजार कुटुंब तुम्ही परवा औरंगाबादला दिलेला आहे साहेब, तर दहा हजार कुटुंब चालवण्याचा प्रोजेक्ट आज या ठिकाणी आमच्या एम I D C मध्ये द्यावा, या सगळ्या मागण्या करतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी कमळाच्या चित्रापुढील बटन दाबावं आणि तेवीस तारखेला गुलाल उधळावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.